आजकाल लोक कपड्यांवरून लोकांची परीक्षा करणं, एखादी व्यक्ती दिसायला कशी आहे, एखाद्या व्यक्तीचं राहणीमान कसं आहे आणि एखाद्या व्यक्तीचा रंग एकंदरीत गोरा आहे, सावळा आहे की काळा आहे, याच्यावरून परीक्षा करू लागलेत. वर्णभेद पूर्वापार चालत आलेला आहे. मग मध्ये एक काळ असा गेला की भारतावर गोऱ्यांनी राज्य केलं, तेव्हा तर तुम्हा आम्हाला अतिशय तुच्छ लेखलं गेलं, अक्षरशः गुलाम म्हणून वागवलं गेलं. आज देश स्वतंत्र होऊन शहात्तर सत्याहत्तर वर्ष झाली, तरीही अजून मानसिकता काही लोकांची जात नाहीये. आता हा वर्णभेद, ॲपिअरन्सवरनं माणसांची ओळख ठरवणं, माणसांची किंमत करणं, याविषयी मी का बोलतोय? घडलं असं आहे की आपला एक भारतीय व्यक्ती, आज तुम्ही आम्ही एका फिंगर टिप्सवर हवी ती माहिती काही सेकंदामध्ये जी मिळवतो आपल्या अँड्रॉइड मोबाईलमधनं, तर कुठे सर्च करतो आपण? गुगल. त्या गुगल कंपनीचा चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर असलेली आपली भारतीय व्यक्ती सुंदर पिचाई. आता हे नाव कोणाला माहीत नाही किंवा त्यांचा हुद्दा कोणाला माहीत नाही, अशी व्यक्ती सापडणं विरळा. म्हणतात ना, दुनिया में अगर आए हैं तो कुछ नाम कमाओ, और नाम भी ऐसा कमाओ कि बस आपका नाम लेने से सौ लोगों के काम बन जाए. तर अशाच पोस्टपर्यंत पोहोचलेली ही तसं पाहिलं तर सर्वसाधारण कुटुंबातली एक व्यक्ती, त्यातून भारतीय. आता अमेरिकेतल्या सिलिकॉन व्हॅलीमध्ये भारतीयांचंच राज्य जास्त आहे हे सुद्धा सर्वश्रुत आहे, सर्वज्ञात गोष्ट आहे ही. तर सुंदर पिचाई एकदा सॅन फ्रान्सिस्कोवरून न्यूयॉर्कला प्लेनने निघाले होते.
त्यांचं ठरलेलं विमान योग्य वेळेत ते विमानतळावर दाखल झाले. बोर्डिंग पास सगळं क्लिअरन्स करून बोर्डिंगसाठी तयार असलेल्या आपल्या विमानात पायऱ्या चढते झाले. ज्या काही तिथे फ्लाईट अटेंडंट होत्या, मुली, नवीन मुली पण होत्या आणि पंधरा पंधरा वीस वीस वर्ष नोकरी केलेल्या पण काही एअर होस्टेस, ज्या की नवीन मुलींची अधिकारी म्हणून फ्लाईट अटेंडंट म्हणून काम करत होत्या. बोर्डिंगसाठी विमान सगळं ओके आहे हे पाहून एक सिनियर एअर होस्टेस दारामध्ये विमानाच्या त्या येऊन उभी राहिली. अर्थात हा त्या त्या विमान कंपनीच्या स्ट्रॅटेजीचा भाग आहे. हसतमुखाने प्रत्येक यात्रेकरूचं स्वागत करणं हे त्यांना प्रशिक्षण दिलेलंच असतं. अतिशय हास्यमुद्रेनी सुंदर पिचाईंचं सुद्धा स्वागत झालं. तथापि हे स्वागत करतानाच कुठेतरी त्या हास्याच्या मागं एक तिरस्काराची लकीरसुद्धा त्या सिनियर एअर होस्टेसच्या चेहऱ्यावर उमटली. आता सुंदर पिचाई हे अजून एका गोष्टीसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांचा फेसकट, ठेवलेली थोडीशी दाढी आणि कुठेही जाताना ते कॅज्युअल वेअरमध्ये असतात, अगदी एखादा टी शर्ट आणि जीन पॅन्ट. मग ती अक्षरशः करोडो रुपयांच्या उलाढालीची मीटिंग का असेना, कुणा एखाद्या चांगल्या कंपनीच्या अधिकाऱ्याशी व्हिडिओ कॉलिंग का असेना, किंवा कंपनीतल्याच काही लोकांशी व्हिडिओ कॉलिंगद्वारे झूम मीटिंग का असेना, त्यांचा हा पेहराव कधीही बडेजाव न दाखवणारा पेहराव करणं हा एक त्यांचा गुण. म्हणजेच त्यांच्या जीवन जगण्याचे जे काही एक स्वतःचे नियम असतात ते अगदी ठरलेल्या चौकटीत ते वागतात. आज त्यांचा पगार किती आहे तो आकडा सामान्यांना लिहितासुद्धा येणार नाही कागदावर. सांगितला तरीही ते परत गुगलला सर्च करतील, म्हणजे नक्की किती इंडियन रुपये. असो, भरघोस पगारावरती गुगलनी त्यांची सी ई ओ म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि एक भारतीय तिथे बसलेला आहे याचा तुम्हा आम्हा सर्वांना अभिमान असलाच पाहिजे. दाखल झाले ते विमानात आणि फर्स्ट क्लासच्या साईडला ते निघाले तेव्हा ती एअर होस्टेसच्या चेहऱ्यावरची तिरस्काराची रेघ तिच्या हृदयावर सुद्धा उमटली. यथावकाश as per boarding pass, ticket जे काही आहे त्यानुसार ते आपल्या आपल्या सीटवर जाऊन बसले. फर्स्ट क्लासचं ticket, seat number two A. आता तिथून प्रवास करणारी लोकं खूप मोठे डिझायनरचे कपडे, डिझायनरच्या बॅगा, लेडी मेंबर असतील तर खूप मोठ्या लाखो रुपयाच्या पर्सेस हातात असणं, भारीपैकी परफ्युम्स लावलेला, ब्रँडेड कपडे, असं सगळं या एअर होस्टेसनी पाहिलेलं असतं आणि ती सवय होऊन गेलेली असते. आणि मग असा कोणी आगंतुक, अशी थोडीशी दाढी ठेवलेला, चष्मा घातलेला, फक्त एक लॅपटॉप घेऊन विमानात शिरलेला, टी शर्ट आणि जीन पॅन्ट, पायामध्ये साधे शूज, त्या एअर होस्टेस सगळ्या एकमेकींमध्ये चर्चा चालू झाली. सिनियर ज्युनियर लोकांना विचारते, have you checked his boarding and ticket, have you done your job properly, असं त्या एकमेकींना हळू आवाजात विचारू लागल्या. तोपर्यंत आपले सुंदर पिचाई आपल्या सीटवर स्थानापन्न झाले आणि अर्थातच एव्हरी मिनिट is valuable अशाच पोस्टवर ते काम करतायत. त्यांनी आपला लॅपटॉप उघडला आणि जे काही त्यांच्या डोक्यात काम करणं होतं विमानात बसल्या बसल्या त्याची त्यांनी सुरुवात केली. इकडे ही सिनियर एअर होस्टेस इतर लोकांना welcome करते. त्यातले काही प्रतिष्ठित श्रीमंत माणसं जे की नेहमी तिच्या विमानाने ये जा करतात त्यांना ती ओळखीचं स्माईल देत, त्यांचे कपडे बघत, त्यांच्याकडची डिझायनरचे सगळे पर्सेस बघत, किमती परफ्यूमचा वास घेत ती प्रत्येकाला welcome करते. प्रत्येकजण आपापल्या सीटकडे जाताना यांच्याकडे पण एक लूक टाकतायत. फर्स्ट क्लासमध्ये बसलेली ही व्यक्ती आणि त्या तशा प्रत्येकाच्या नजरा बघून या सिनियरच्या डोक्यामध्ये अजून थोडासा राग येऊ लागला. तिला नक्की खटकू लागलं की काहीतरी चुकलंय आपल्या स्टाफचं आणि नको तो माणूस नको त्या ठिकाणी येऊन बसलाय. म्हणजे कशावरून यांनी हे कन्क्लुजन काढलं? केवळ सुंदर पिचाई यांच्या अंगावरच्या कपड्यांवरून, त्यांच्या ॲपिअरन्सवरून. त्यातच एक ग्रुप त्या विमानामध्ये दाखल झाला जो की सुंदर पिचाई यांना ओळखणारा, म्हणजे अरे he is the boss of Google अशी त्यांची ख्याती माहीत असलेला, त्यांच्या पर्सनॅलिटीबद्दल त्यांच्या मनामध्ये कुतूहल असलेला, पण कोणीही बोलू शकलं नाही.
ह्या एअर होस्टेसनी विमानामध्ये एक चक्कर मारली. त्या मुलांचं विस्परिंग चालू होतं, अरे यार वही है, अरे यार वो पिचाई साहब ही है, अपने गूगल के सी ई ओ है, अरे वो ही बैठे यार लॅपटॉप लेकर. असं विस्परिंग चालू होतं, एकमेकांमध्ये कुजबूज चालू होती. त्या सिनियर एअर होस्टेसला हे समजत पण होतं, पण तिच्या मनामध्ये एकच सल होता की हा साधा माणूस इतक्या मोठ्या तिकिटावर या विमानामधल्या फर्स्ट क्लासच्या केबिनमध्ये कसा काय शिरू शकतो, तो इथून प्रवासच कसा करू शकतो. म्हणून तिने शेवटी स्वतःच्या एक्सपिरियन्सची घमेंड, पंधरा वीस वर्ष नोकरी झालेली आणि आतमध्ये एक घमेंड की माझं ऑब्झर्वेशन, माझी निरीक्षण क्षमता कधीही धोका देणार नाही, हा चुकीचा माणूस चुकीच्या ठिकाणी येऊन बसलाय, नक्कीच आपल्याला विमान सुटायच्यात काहीतरी केलं पाहिजे. तिची घालमेल तिला गप्प बसू देत नव्हती आणि जाऊन तिने पुन्हा सुंदर पिचई यांना विनंती केली की let me see your boarding and ticket please. Pichai साहेबांनी लॅपटॉपमधनं मान वर काढली आणि येस शुअर why not असं म्हणून तिच्याकडं ते सुपूर्द केलं. तिने पुन्हा पुन्हा चेक केलं, तेव्हा तिला जाणवलं की एव्हरीथिंग is all right. पुन्हा ती गेली, पुन्हा तिच्या मैत्रिणीशी तिची कुजबूज, तिला काही केल्या राहावे ना. त्यातून काही पॅसेंजर्सनी त्यांच्याकडे तिरस्काराने बघून नको ती बडबड पण केली. यथावकाश त्या मुलांना, जे की त्यांच्याच लाईनमधील होती, सॉफ्टवेअर इंजिनियर्स होती, त्यांना हे खटकायला लागलं की खूप इन्सल्टिंग ट्रीटमेंट आपल्या एका अधिकाऱ्याला दिली चालली आहे, एका टॉपच्या माणसाला जो अतिशय ब्रिलियंट आहे. स्वतःच्या टॅलेन्सीवर त्यांनी chief executive officer of Google या पदावर ते विराजमान आहेत आणि कंपनीचा भरघोस फायदा करत भरघोस सॅलरी पण कमवत आहेत. म्हटलं तर एखादं विमानसुद्धा ते विकत घेऊ शकतात. इतकी ऐश्वर्यसंपन्नता असलेल्या व्यक्तीला तिरस्काराची वागणूक देताना या विमानाच्या स्टाफला बघून त्या मुलांमध्ये कधी एकदा बोलतो असं झालं होतं की अरे, he is a very rich man, he is very talent man from India, he is the chief executive officer of Google, असं त्यांना ओरडून सांगावंसं वाटत होतं. आणि माणसांना त्यांच्या ॲपिरन्सवरनं कमी लेखण्याचा या एअर होस्टेसचा जो गुण त्यांना दिसला होता त्याच्याविषयी त्यांना तिरस्काराने बोलायचं अशी त्यांची उर्मी अशी मनातनं वर येऊ लागली. इतक्यात विमानामध्ये सर्व्हिस सुरू झाली. कुणी शॅम्पेन मागतंय, कुणी काही अजून डिमांड करतंय, पण आपले सुंदर पिचाई साहेबांनी अतिशय कॉमन मॅनसारखं फक्त एक ग्लास पाणी मागितलं, ते सुद्धा साधं पाणी. यथावकाश त्यांना सर्व केलं गेलं पाणी. हे सगळं ऑब्झर्व करत होती ती सिनियर एअर होस्टेस. त्यांनी कुठल्याही प्रकारे स्पेशल कुठलं अन्नाचं डिमांड केलं नाही. विमानाने टेक ऑफ केल्यानंतरच्या या गोष्टी आहेत. हे सगळं बघून ती सिनियर एअर होस्टेस आतल्या आत खजील होऊ लागली की किती ह्याच्याकडं पोलाईटनेस आहे, मग कदाचित ह्याला फर्स्ट क्लासमध्ये कसा प्रवास करायचा हे माहीतच नसेल, हा आलाच कसा इथे, अशा विचारांनी पुन्हा उचल घेतली. पुन्हा त्यांच्या ॲपिअरन्सकडं तिची नजर चालली. साधा टी शर्ट, साधे शूज, लॅपटॉपमध्ये डोकं घातलेलं, वाढलेली दाढी आणि दोन चार वेळा वापरलेली ती जीन पॅन्ट असावी, पुन्हा या जर्नीमध्ये पण तीच पॅन्ट. अशा काहीशा विचारात ती गडलेली असतानाच हळूहळू तिच्या कानापर्यंत बातमी आली की Sundar Pichai, C E O of Google. आणि तेव्हा तिच्या डोक्यात प्रकाश पडला. विमानाच्या कॅप्टननी सुद्धा येऊन सांगितलं की come on, go and say sorry to him. जी काय तू वागणूक दिली आहेस त्यांना ही अत्यंत चुकीची आहे आणि याच्यातनं आपली विमान कंपनी बदनाम होऊ शकते. ती त्यांच्याकडे गेली, खूप खजीलतेने खाली मान घालून. तिलाच तिच्या मनामध्ये सगळ्या यापूर्वी उमटलेल्या भावनांची लाज वाटायला लागली आणि स्वतःची सर्व्हिसची कमेंट याविषयी पण तिला खूप असं लाजायला झालं आणि ती I am extremely sorry असं सुंदर पिचाईंना म्हणली. त्यानंतर सुद्धा एखादा श्रीमंत माणूस असता तर चिडून आकांडतांडव केलं असतं, तुम्ही मला समजता काय वगैरे म्हणून तुमच्या आमच्यासारखा माणूससुद्धा खरोखर भांडखोर प्रवृत्तीने वागला असता. पण म्हणतात ना, ही मोठी माणसं खरंच मनाने सुद्धा महान असतात आणि हे महानपण येण्यासाठी कुठेतरी तुमच्या मेंदूमध्ये ना चांगलं काहीतरी चांगले विचार असावे लागतात. कुठेतरी तुमच्या शिक्षणाचं रिफ्लेक्शन हे तुमच्या वागण्यात यावं लागतं. उगीचच ही मोठी मोठी माणसं महान त्यांना आपण म्हणतो हे उगीच नाही म्हणत. त्यांच्या प्रत्येक पावलातनं, त्यांच्या प्रत्येक वागण्यातनं त्यांचं महानपण जाणवत असतं. तितक्याच मोठ्या मनाने सुंदर पिचई यांनी एक स्मितहास्य केलं आणि तिला माफ केल्याचं जाणवू दिलं.
काही लोक त्यांना येऊन म्हणाले की तुम्ही कंप्लेंट करा, तुम्ही असं करा तसं करा, जाऊ दे तिची नोकरी, तिला खूप घमेंड आहे. पण त्यांनी एकच उत्तर दिलं, आपण जर मनात ठरवलं ना तर खूप काही घडलेलं आहे, आणि आपण जर ते मनावर नाही घेतलं ना तर ते काहीच नाही घडलं आहे. ती एक साधीशी कोणत्याही माणसाकडनं होणारी चूक आहे, आणि मग अशा छोट्या चुकीसाठी कोणाला तरी उगीच मोठी शिक्षा करत बसायची आणि आपलं पण मन खराब करून घ्यायचं, आपली पण वेळ खराब करायची, हे ह्याला काही अर्थ नाही आहे. अशा अर्थाची सुंदर पिचाई यांनी तिथे वाक्य टाकली. खूप काही शिकवून गेली ही वाक्य ऐकणाऱ्या लोकांना आणि त्या सिनियर एअर होस्टेसला सुद्धा. तात्पर्य मित्रांनो, कोणाच्याही ॲपिअरन्सवरून, कुणाच्याही साधेपणावरून, कुणाच्याही सरळ वागण्यावरून त्या माणसाला डॉमिनेट करत जाऊ नका, त्या माणसाचं ॲनालिसिस करू नका. जोपर्यंत तुम्ही एखाद्याशी व्यवस्थित संवाद साधत नाही, जोपर्यंत तुमचं बोलणं नीट होत नाही, जोपर्यंत तुम्हाला पूर्णपणे ओळख होत नाही एखाद्या व्यक्तीची, तोपर्यंत त्याच्याविषयी स्वतःहून काहीतरी कन्क्लुजन काढून त्याला तिरस्काराची वागणूक देऊ नका. कारण जितके म्हणून इंटेलिजंट माणसं आहेत ना या भारतात होऊन गेलेली, त्या सगळ्यांचं राहणीमान साधंच होतं. अशी मी तुम्हाला एक नावांची अशी भरभक्कम पंचवीस तीस नावांची यादी देऊ शकतो, पण त्यांच्या सादगीवरून त्यांना चुकीची वागणूक दिली अशा व्यक्तीपैकी आपले मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या हे पण आहेत, Sarvepalli Radhakrishnan the then president of India हे पण आहेत. असे अनेक आहेत, खूप मोठी यादी देऊ शकतो मी. जिथं सादगी असते ना तिथं खरंच कुठेतरी महानता लपलेली असते, ही गोष्ट कधीही विसरू नका. जिथे फक्त झकपक आहे, बडेजाव आहे, तिथेच किंमत द्यायची, तिथेच झुकायचं, तिथेच चाटुगिरी करायची, असे जर स्वभाव असतील ना तर ताबडतोब त्या स्वभावांमध्ये बदल घडला पाहिजे, इतकं मी आवर्जून सांगू शकतो. आणि याच करता हा आजचा व्हिडिओचा प्रपंच. मित्रांनो, आपल्या सुंदर पिचाईंच्या बाबतीत घडलेली ही घटना, अशीच घटना आपल्या इन्फोसिसचे सर्वेसर्वा नारायण मूर्तींच्या पत्नी, सुविद्य पत्नी, सी is engineer. ज्या काळामध्ये स्त्रियांना इंजिनियर म्हणून नोकऱ्या मिळत नव्हत्या त्या काळातली ती कॉलेजमधली एक हुशार विद्यार्थिनी आणि बी ई होऊन बाहेर पडलेली एक हुशार विद्यार्थिनी होती. अशा या सुधा मूर्तींच्या बाबतीत सुद्धा एका विमानात When she entered in first class, मग त्यांचा तो साधी सुतीची साडी, साधी पर्स आणि त्यांचे नेहमीप्रमाणे केस, डोळ्यावर चष्मा, असा सगळा तो पेहराव बघून त्यांचीसुद्धा जरा कसून विचारपूस झाली होती. थोडक्यात असे किस्से घडतात आणि माणसाचा इंटेलिजन्स लोकांना दिसून येत नाही, केवळ त्यांच्या साधेपणामुळं त्यांना गैरसमजलं जातं, त्यांना डॉमिनेट केलं जातं, त्यांना अपमानित करण्यासारखी वागणूक दिली जाते. अशा लोकांच्या बुद्धीची मला पण कीव येते. म्हणूनच अशा लोकांच्या यादीत आपण जाऊन बसलं नाही पाहिजे याची प्रत्येकाने काळजी घ्यायची आहे. स्वतःच्या स्वभावामध्ये, स्वतःच्या निरीक्षण क्षमतेमध्ये, स्वतःच्या वैचारिक पातळीमध्ये कशा पद्धतीने आपल्याला रोज सुधारणा करता येईल याच्याकडे नक्की लक्ष देत या मानवी जीवनाचा मस्त आस्वाद घ्यायचा आहे. पाहत राहा, ऐकत राहा कवी प्रवीश शो यूट्यूब चॅनल. अशाच काही मस्त गोष्टींमधून जो काही संदेश मिळतो अशा अनेक संदेशांनी भरलेला हा खजिना पाहण्यासाठी कवी प्रवीश शो हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. ऑफकोर्स अजून सबस्क्राईब केला नसेल तर. भेटूयात पुन्हा एका नव्या व्हिडिओसह.